Vaijapur शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प आहे. अशातच एक शेतकऱ्याने आपलं वाहन चौकात उभं केलं होतं आणि तो शेतकरी हा त्याचे कांदे चौकातच उभारणार होता. मात्र त्याचा आम्हाला फोन आला आणि आम्ही त्यांना सांगितलं की बाबा असं काही करू नको, पहिलेच वाहतुकीचा खोळंबा आहे, पुन्हा वाहतूक खराब होऊ शकते, ठप्प होऊ शकते. त्यामुळे आम्ही त्याला सांगितलं, दादा काय कारण आहे तुमचं, तुम्ही कांदे फेकत होतात?
सर, मी Vaijapurला आलो होतो मार्केट कमिटीमध्ये, बा बाजार समितीमध्ये. तर माझे कांदे तिला दोन रुपये किलोने घेतले. तर दोन रुपये किलो कांदे द्यायचे कसे सर? तर मी ते मी म्हणलं माझ्या आशेनुसार मी परत शिरसगाव नेले, तिथं पण माझे कांदे तेच पुकारले गेले, म्हणजे तेच घेतले गेले दोन रुपये किलोनी. तर मी माझ्या डोक्याला वैताग झाला की मला दहा प पंधरा वीस रुपये खर्च आहे किलो मागं पिकवण्यासाठी. तर त्यासाठी मग मी वैतागून आलो आणि आंबेडकर पुतळा माझी गाडी उभा केली. म्हणलं आपल्याला कांदे तसे बी घरी न्यायचेच नाही, कारण त्यात काही घडतच नाही. कारण मला गाडीवाल्याला भाडं देणं आहे, तीन हजार रुपये त्याचं भाडंच झालं. तेवढे जर माझे कांद्याचे पैसे होणारच नसेल तर मी ते घरी नेऊन तरी काय करू? म्हणून मी ते चौकात उभरायचे होते, पण तुम्ही मला सांगितलं उभरू नका दादा, तुम्ही गाडी साईडला घ्या, आम्ही तुमची न्यूज सांगतो जनतेपर्यंत, समजा सरकारपर्यंत पोहोचवतो. त्याच्यामुळे मी इकडे येऊन थांबलेलो आहे.
हा जो कांदा आहे हा एकदम उत्तम दर्जाचा आहे.
हा सर, हा सर, एक मिनिट.
बोला.
हा सर, आता हा कांदा आहे सर, आता हा दोन रुपये किलोचा कांदा आहे सर. आता हा हा कमीत कमी आज हा जर दोन रुपये किलोनी कांदा मागताय म्हणजे दोनशे रुपये क्विंटलनी कांदा मागताय. आजकालची परिस्थिती अशी, तुम्ही कांद्याचं बियाणं घ्यायचं जर म्हणलं तर अडीच तीन हजार रुपये किलो आहे सर. तीन हजार रुपये किलोनं बियाणं घ्यायचं आहे आणि हा क्विंटलला दोन रुपये मागताय सर. ही खरं खरं शोकांतिका आहे की नाही? या कशी शेतकरी कशी जगणार, कसे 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 राहणार, कसं उदरनिर्वाह करणार, कसे परपंच जगावणार, हं? कसे जगणार ही मुलं, यांची मुलं कशी जगणार, हा कसं परपंच कसं उदरनिर्वाह कसं होणार यांच्यावाला? हं? जर या जर यांचा परपंच सगळं याच्या याच्या भरोश्यावर जर असेल, समजा आजकाल तुम्हाला सांगतो, आता दसरा झालाय, दसऱ्याच्या दसऱ्याच्या भरोश्यावरतील बसले समजा बा बाकीचे शेतकरी, दसरा झालाय, दसऱ्याच्या नंतर बाकीच्या शेतकऱ्यांना वाटलं बा आता भाव वाढणार आहे. आता दिवाळी आली, दिवाळी आता किती नाही म्हणलं तरी सात आठ दिवसानंतर दिवाळी. आता दिवाळीच्या यांना कसे कसं काय यांचं मुलांचं कसं खर्च करणार, कसे फटाकडे घेणार, कसे कपडे लत्ते कसे करणार, हं? या या भावावरती होणार कधी चला असे असे कांदे जर तुम्ही दोन रुपये किलो जर घेताय तर कसं होणार यांचं वालं, हं?
म्हणजे गाडीचं भाडं
कसे यांचे मुलांचे कसे शोक पुरवणार, कसं काय होणार यांचं वालं, कसे जगणार हे शेतकरी?
कपडे बाजार सोडा.
बघा आता तुम्ही, आता हे जर दोन रुपये किलोने घेते, सांगा सर याच्यामध्ये काय फरक?
किती किती पैसे लागले याला पिकवायला, किती पैसे लागले?
आता तुम्ही सांगा, याला एकरी कमीत कमी पा साठ ते पासष्ट हजार रुपये खर्च आलेला एकरी. आणि जर या कांदे जर तुम्ही दोन रुपये क्विंटलने जर कांदे घेताय म्हणजे वीस रुपये अं, दोन रुपये किलो पडताय, म्हणजे दोनशे रुपये क्विंटल कांदे पडताय. कसे पैसे होणार सांगा बरं सर?
जगायचं का शेतकरी?
कसे जगणार शेतकरी? कसे मुलांचं हक्क पुरवणार? कसे हे करणार सांगा सांगा तुम्ही शेतकरी.
तर दिवाळी तोंडावर आली सर,
अतिवृष्टीमध्ये अतिवृष्टीमध्ये नुकसान झालं,
अतिवृष्टी तर आता हे मागचे पिकं तर गेले सर आता सगळे, हे तर काय हातात येणार नाही. हं? पण
राहिलंच नाही
हे उरलं होतं बा.
इथं जे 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 चाळीमध्ये साठवलेले जे आता समजा यांना वाटत होतं बा येतील काहीतरी, याचे दोन रुपये होतील, दिवाळी साजरी होईल काहीतरी, नाही बा मुलांना गोड दोड खाऊ घालतील शेतकरी, कसं तरी घालतील, याच्यावर आशा होती.
तर आम्हाला आशा होती की आमच्या मुलाबाळांचे लागते त्यांना घेऊन गोड खाऊ घालू.
कशी होणार सर आता? येतं येणारच नाही आता, येतं शेतीतलं तर गेलेलं आहे सगळं, आता येतं सोडूनच दिलेलं आहे.
शेतीत आमची पुरात झालेली सर.
सरकारने सरकारने तर मदत जाहीर केली ना शेतकऱ्यांसाठी,
पण हे याच्या
सरकारी मदत तुटपुंजी जाहीर केली सर,
अहो, शेत शेतकऱ्यांना मदत केली, कधी येणार ती? येईन का दिवाळीला? येईन का?
काय होणार
हं?
पुरंग ती मदत.
ते तुटपुंजी मदत सर
काय पुरणार ती? अहो, पुरायचं जाऊ द्या, पण दिवाळीला येईन कधी?
आणि बी किती येणार सर?
हं? किती येईन? येऊन येऊन किती येईन?
तुटपुंजी मदत सरकारने जाहीर केलेली आहे. इथं पन्नास हजार रुपये एकरी खर्च होतोय आणि सरकार देते तुम्हाला आठ दहा हजार रुपये, त्यांना काय होणार सर? त्यांना बी तरी येतं का? आता याला साठ हजार रुपये खर्च, पाच हजार रुपये खर्च आलेला आहे, पंधरा हजार पंधरा रुपये किलो याला खर्च येतोय.
अहो आज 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 बी टाकायचं म्हणलं तर या अतिवृष्टीमध्ये बियाणं पुरत जाणार अडीच हजार रुपये किलो आहे, अडीच तीन हजार रुपये किलो कंपनीचं बी, आणि तीन हजार रुपयाचं बी टाकायचं, अजून येतं का नाही येतं, कधी कांदे येणार, कधी काय होणार, कस कस काय शेतकरी जगणार?
याला पण पुढे खर्च आहे ना.
जे याच्या भरवशावर जे जगले शेतकरी, याच्या आशेवर होती दिवाळी, आता याच्यावर साठी होईन बा, जे ठेवलं शिल्लक ते कधी होणार ते आता सांगा तुम्ही, कसं होणार आता शेतकऱ्याचं?
याच्यावर मुलांची दिवाळी होणार सर, याच्यावर मुलांची दिवाळीच काय, भाडं सुद्धा भेटा ना आमचं.
कसं जगणार शेतकरी? कशी कशी मुलांची हौस करणार? हं? काय करणार? शाळेची फी भरणार का शाळेचे पैसे भरणार का काय होणार? एक तर म्हणजे शेतकरी म्हणजे बरेचसे अशी काही अडचणी काय होणारच नाही काही.
काय वाटतं प्रशासनाने परिस्थिती सुधारावी म्हणून काय करावं?
सुधरावी सुधरावी काहीतरी सुधरावी. या अशी दोन रुपये किलो ना कांदे विकल्यावर कसे शेतकरी जगणार? बघा आता काय होणार त्याला, काय आता पर्याय काय आता शेतकऱ्याला, पर्याय काय दुसरा आता?
शेतकरी शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही सर. तुम्ही म्हणता आत्महत्या का करताय शेतकरी? त्याला पर्याय नाही ना सर.
काय करेल शेतकरी, काय करणार शेतकरी?
तुम्ही त्याचा माल माती मोल कवडी मोल घेताय तर त्याला आत्महत्या पर्याय नाही राहिला ना सर. काय करेन ते शेतकरी? जर त्याला सत्तर हजार रुपये खर्च होतो एकरी आणि त्याचा कांदे जर चाळीस हजार होत नाही एकरी, तर तो काय करणार?
दोन रुपये किलो आज आज या गाडीचं भाडं Vaijapur ला आलं, Vaijapurचं भाडं वेगळं, शिरजगावला शिरजगावचं भाडं वेगळं, शिरजगाव भाडं वेगळं, याचं Vaijapurचं भाडं वेगळं, परत आता तिथून वापस आणली, परत याचं भाडं वेगळं, ते शेतकऱ्याला चुकणार किती देणं?
आत्महत्याच करावं लागेल ना त्याला. शिरसगाव नेण्याचं भाडं वेगळं सर. आता परत हे डबल भरायची समजा,
शेतकऱ्याला देणं जनते.
गाडीवाल्याचं भाडं त्याला देणारच आहे ना,
मग
एकूण कांद्यांचे पैसे किती आले असते तुम्हाला?
गाडीवाला भाडं चुकणार आहे सर.
आता कांद्याचे दोन हजार रुपये आले असते आणि भाडं झालं तीन हजार
त्याचे आले सर आम्हाला दोन अडीच हजार रुपये,
भाडं किती झालं?
रुपये, कसं होणार?
तीन हजार भाडं झालं सर.
म्हणजे शेतकऱ्याला घरून देणं की नाही?
हजार रुपये घरातून घालणार त्याला.
कसा जगणार शेतकरी सांगा?
त्याची भरण्याची हमाली के दोनशे तीनशे रुपये बाहेर,
ये येते वेगळे फाळकं पाडत तिकडे दोनशे तीनशे रुपये मागं राहिले ते फाळके भरायचे, काटा पन्नास रुपये काटा आहे आमका इथं, कसे करणार?
दोनशे रुपये तर आमचे तिकडेच गेले. तिथे काटे भरायचे आम्हाला लोक तीनशे,
फाळक्याचे तीनशे रुपये आणि कांद्याचे क्विंटलला
कांद्याचे
कांद्याचे दोनशे रुपये क्विंटलला दोनशे रुपये,
क्विंटलला दोनशे रुपये, फाळकं पाड्याचे तीनशे रुपये,
नाही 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 खाली पाडायचे दीडशे रुपये नाही तर फाळकं मागू राहिले भरायची,
तीनशे रुपये भरण्याची.
खाली पाडायचे भरायचे.
हा, आणि आमच्या कांद्याला भाव दोनशे रुपये.
हा, आणि पन्नास रुपये काटा, किती झाले? दोनशे रुपये तेच झाले.
इकडे अडीचशे गेले तिकडे अडीचशे गेले, पाचशे हेच गेले आमचे. आणि भाडं यांचं तीन हजार साडेतीन हजार भाडं आमच्या बोकडी बसलं आणि कांदे जोराला अडीच हजार रुपये.
नक्कीच, तर अशा पद्धतीने आपण बघू शकतात, हे शेतकरी या ठिकाणी रस्त्यावरच हे सर्व कांदे टाकणार होते, मात्र हा मात्र त्यांना आम्ही समजून सांगितलं की असे असे काही प्रकार करू नका.
आम्ही तिथं टाकणार होतो. आम्ही आंबेडकर पुतळ्या समोरच टाकणार होतो, तो उभं राहत होतो आम्ही, पण म्हणलं आबा आम्ही नाही दिले कारण रिकामी ट्रॉफिक जाम होईल म्हणून त्यामुळे.
या शेतकऱ्यांना एवढीच अपेक्षा आहे की लवकरात लवकर शासनाने यांना काहीतरी मदत द्यावी आणि या त्यांचा जो उरलेला सुरलेला माल आहे त्याला हमीभाव द्यावा, अशी त्यांनी मागणी केली आहे. गौरव धामणे, Marathipatra, Vaijapur.